नमस्कार मित्रांनो, पक्षनिष्ठ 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 असं आपण नेहमी ऐकतो. नेमकं पक्ष काय असतो आणि आपणाला एखाद्या पक्षासोबत एकनिष्ठ राहायचं असेल तर त्यासाठी निकष काय आहेत, थोडं समजून घेऊ. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे असं मला वाटतं, तुम्ही पाहावं. ज्यांना राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे अशा लोकांनी हे पाहणं गरजेचं आहे. बघा, काँग्रेसला लोकांनी डावललं आणि सांगितलं की काँग्रेस हा एकतर मुस्लिम धार्जिणा पक्ष आहे असं जे काही हिंदू लोक होते त्यांचं मत होतं. काही लोकांचं असं मत होतं की जागतिक लेवलला प्रभाव टाकू शकेल असं नेतृत्व काँग्रेसकडे नाही, त्यामुळं देश मागं पडतो आहे. काही लोकांचं मत होतं की पाकिस्तानसारखा देश मुंडीवरी काढतो आणि त्याला दाबण्याची क्षमता काँग्रेसमध्ये नाही. काही लोकांना वाटायचं चीनसारखा देश आहे की जो वेळोवेळी आक्रमण म्हणजे सीमेवरती आक्रमण करतो आणि फुटफुट जागा घेतोच, परंतु काँग्रेस त्याला प्रतिकार करू शकत नाही, असंही काही लोकांचं मत होतं. बऱ्याच लोकांचं मत होतं की सर्वसामान्य जनतेकडे ह्यांचं दुर्लक्ष होऊ लागलं आहे आणि मग त्या सर्व कारणामुळं त्याला डावललं गेलं आणि 2014मध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भाजपची सत्ता आली, बहुमतानं भाजप आलं. अशा काळामध्ये बहुमतानं आलं की ज्या काळामध्ये आता परत कुठलाही पक्ष बहुमतानं येईल असं वाटत नव्हतं आणि त्या काळामध्ये नरेंद्र मोदीजी एक प्रभाव दिसला आणि भाजप सत्तेमध्ये आला. आता बऱ्याचदा हे ऐकायला मिळतं की इलेक्शन जवळ आल्याच्यानंतर आम्ही एकनिष्ठ आहोत, पक्षनिष्ठ आहोत, आम्ही पक्षाची ध्येयधोरणं बाजूला ठेवून काम करणार नाही वगैरे वगैरे. त्या लोकांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की काँग्रेस बेकार, काँग्रेस पाकिस्तानला झुकू शकली नाही, काँग्रेस चीनला झुकू शकली नाही, काँग्रेस जागतिक लेवलला आपलं नाव कमवू शकली नाही, काँग्रेस फार मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिक विकास करू शकले नाही किंवा मग काँग्रेस सर्वसामान्यांसाठी काम करू शकले नाही, असं जे लोक म्हणतात त्या लोकांना प्रश्न आहे की काँग्रेस म्हणजे काय, काँग्रेस पक्ष म्हणजे कोण किंवा कुठलाही पक्ष म्हणजे कोण? तर मला असं वाटतं की काँग्रेस पक्ष म्हणजे त्या पक्षामधले त्या त्यावेळचे लोक. काँग्रेसनं समजा फॉर एक्झाम्पल एखाद्या वेळेला पाकिस्तानच्या वतीने एखादी हल्ला झाला असेल आणि त्याला प्रत्युत्तर त्या सरकारनं दिलं नसेल, आपण म्हणतो की काँग्रेसने दिलं नाही, काँग्रेसने दिलं नाही म्हणजे त्या त्यावेळेला जे कोणी मुख्य पंतप्रधान होते त्यांनी दिलं नाही. म्हणजे एखादा पक्ष म्हणजे त्या पक्षातील त्या त्यावेळचे जे कोणी लोक असतील ते. मग कालांतरानं त्या पक्षामधले लोक बदलतात आणि त्या हिशोबानं ध्येयधोरणंसुद्धा पक्षाचे बदलतात. म्हणजेच काय, एका अर्थानं आपण लाईफ टाईम एखाद्या पक्षासोबत एकनिष्ठ राहण्यामध्ये काय लॉजिक नाही. जसं अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये अटल बिहारी म्हणायचे की एखाद्याचं घर तोडून मोडून इतर पक्षामध्ये लोक फोडून सत्तेमध्ये यायचं असेल तर त्या सत्तेला मी लात मारतो. आणि त्याच अटल बिहारी वाजपेयी यांचा भाजप आज एक कलमी कार्यक्रम त्यांनी चालू केला आहे. कुठलाही पक्ष फोडायचा, कुठल्याही पक्षामध्ये निवडून आलेले लोकसोबत घ्यायचे, सत्ता स्थापन करायची. आता ही योग्य की अयोग्य ते एकनिष्ठाने पाहावं. जसं बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी शिवसेनेचं काँग्रेसीकरण होऊ लागले असं वाटेल त्या दिवशी माझं दुकान बंद करेन. पण त्याच बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे यांनी काँग्रेससोबत युती केली आणि ते सत्तेमध्ये आले. म्हणजे अटल बिहारी वाजपेयीच्या काळामध्ये जी भाजप होती, बाळ ठाकरे यांच्या काळामध्ये जी शिवसेना होती, किंवा मग इंदिरा गांधीच्या काळामध्ये जी काँग्रेस होती किंवा राजीव गांधीच्या काळामध्ये काँग्रेस होती, ती काँग्रेस आज आहे का, ती भाजप आज आहे का आणि ती शिवसेना आज आहे का? आणि ते नसेल तर त्या त्या काळामध्ये ज्या कारणामुळं आपण त्या पक्षाला स्वीकारलो किंवा डावललं ते निकष आज बदलतील, कारण माणसं बदललेले आहेत. आणि माणसं बदलले की काम करण्याची पद्धत बदलली आणि मग त्या हिशोबानं ध्येय धोरणंसुद्धा पक्षाचे बदलले, आज बदललेले आहेत. आणि मग त्यामुळं जे कोणी म्हणतात की आम्ही काँग्रेसचे एकनिष्ठ आहोत, आम्ही भाजपचे एकनिष्ठ आहोत, आम्ही ह्या पक्षाचे एकनिष्ठ आहोत, एकनिष्ठ आहोत वगैरे, ह्या सगळा फॉर्म्युला चुकीचा आहे. आणि त्या एकनिष्ठ म्हणणाऱ्या लोकांना मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे की आपण कोण्या पक्षाला टार्गेट करणार गेलो आहे, ही सर्वांचीच गत आहे की आज काँग्रेसला डावलून आपण भाजपला स्वीकारलो, मी स्वीकारलं समजा, का स्वीकारलं तर ते भाजपची आम्हाला ध्येयधोरणं आवडली, एक हिंदुत्ववादी पक्ष आहे, त्याच्यानंतर एक शिस्तबद्ध राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून तयार झाला पक्ष आहे आणि एक शिस्त आहे, सर्वसामान्याबद्दल एक चांगली भावना, आवड आणि खास करून हिंदू धर्माला, हिंदू असणाऱ्या लोकांना त्यात न्याय मिळेल म्हणून आम्ही त्यांना स्वीकारलं. आणि त्यावेळेला आम्ही काँग्रेसला का डावललं तर ह्या सगळ्याच्या अपोजिट काँग्रेस आहे म्हणून. परंतु आज जर भाजपचा विचार केला तर 90% जी लोक आहेत काँग्रेसमधले, भाजपमधले, ते सगळे काँग्रेसचे लोक आहेत. मूळ भाजप आहे कुठं? मूळ भाजपच नाही, ते पूर्ण काँग्रेस होऊन गेले आहे. मग नीती, मूल्य, विचारसरणी, ही विचारधारा हे राहिलं कुठं? त्यामुळं काही नाही, हे सगळे फॉर्म्युले कॅन्सल आहेत, ते फॉर्म्युले चुकीचे आहेत, ते विसरून जा. आता एकच बघा, आपणाला न्याय कोण देऊ शकतो? कुण्या पक्षामध्ये न्याय देतील असे लोक आहेत पहा, आणि अशाच लोकांना निवडून द्या. मग ते भाजपमध्ये आहेत वाटत असेल भाजपला निवडून द्या, ते काँग्रेसमध्ये आहेत वाटत असेल काँग्रेसला द्या, ते शरद पवार गटामध्ये, अजित पवार गटामध्ये, शिंदे गटामध्ये किंवा मग उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटामध्ये कुठे असतील तिकडे जा, किंवा मग ह्या सगळ्याला सोडून द्या आणि राज ठाकरे यांच्यासारखा खंबीर माणूस. मला तर असं वारंवार वाटतं की राज ठाकरे, वैयक्तिक मत बोलतो मी, की राज ठाकरे यांना एक वेळेस महाराष्ट्र सत्ता दिली पाहिजे.
महाराष्ट्र लाईनलाच येईल. आजच्या स्थितीमध्ये जे होऊ आले ते बहुतांशी होणार नाही असं मला वाटतं. या बाबतीमध्ये आपली मतं निश्चितपणे कळवा की खरंच हे नीती मूल्य हे न ते पक्षाची ध्येयधोरणं हे बघून पक्षाच्या पाठीमागं राहावं अशी स्थिती आज आहे का? एकनिष्ठ प्रामाणिकपणे काम करावं अशी स्थिती आज आहे का? आणि ज्या काळातल्या पक्षामध्ये म्हणजे 20 वर्षापूर्वी ज्या लोकांच्या पक्षाला आपण डावललं त्यावेळेला काम करणारे लोक त्या पक्षामध्ये आज आहेत का? नाहीत. आणि त्यामुळं लोकं बदलली की विचारसरणी बदलली, काम करण्याची पद्धत बदलली आणि त्यामुळं पक्षाची सगळी ठेवणच बदलली. आणि त्यामुळं नवीन नवीन संधी देत चाललो, खांदा बदली होत गेली तर लोकशाही टिकून राहील, अन्यथा सगळ्या गोष्टी अवघड जातात असं बऱ्याच लोकांचं मत आहे, तसं माझंही मत आहे. या बाबतीमध्ये आपलं काय मत आहे निश्चितपणे आम्हाला कळवा. जय महाराष्ट्र.